केलेलं आहे. काही वैशिष्ट्य आहेत. सगळ्यात प्रथम आपल्याशी इथे बोलत असताना एक पुण्यातली रहिवासी आणि साहित्यप्रेमी आणि स्वतः साहित्य यात्रेमधली एक सहभागी व्यक्ती म्हणून या संपूर्ण उपक्रमाचं मी मनापासून स्वागत करते. कारण पुणे तिथे काय उणे असं आपण म्हणतो, परंतु बऱ्याच गोष्टींची भरपाई करण्यासाठी गेल्या काही वर्षांमध्ये खूप चांगले उपक्रम पुणे शहरात आणि खास करून फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये झालेले आहे आणि त्याला आपण उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. मग वाचनाच्या संदर्भामध्ये झालेला संपूर्ण महोत्सव असेल किंवा अन्य कार्यक्रम असतील, या विश्व मराठी संमेलनाची जी वैशिष्ट्ये आहे त्याच्यात अत्यंत महत्त्वाचं आणि पहिली गोष्ट अशी की केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात हा दर्जा दिल्यानंतर हे होणारं पहिलं साहित्य संमेलन आहे. आणि बारा नोव्हेंबरला पुणे शहरामध्ये सन्माननीय पंतप्रधान narendramodi ज्यावेळेला आले होते त्यावेळेला त्यांनी आपल्याला आश्वासित केलं होतं की मी इथे सांगतो पुण्यामध्ये की नक्कीच मी लवकर अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला तुम्हाला मिळालेला दिसेल आणि तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. या अभिजात भाषेच्या दर्जावरून पुढे काय कार्यक्रम करायचे या संदर्भात सुद्धा एक विश्वामधल्या मराठी भाषिकांना जिव्हाळा होता, प्रेम होतं आणि विशेषतः वेगवेगळ्या जगातल्या शहरांमध्ये जी वाचनालय आहेत किंवा तिथे जे शिकणारे लोक आहेत, राहणारे लोक आहेत, ते त्यांच्या परीने सांस्कृतिक, कलात्मक, साहित्यिक अशा मुद्द्यांचं संवर्धन करण्याचं काम करत असतात. आणि पुण्यामध्ये हे संमेलन होतंय. पहिलं संमेलन आपलं नवी मुंबई इथे झालं होतं, तिथेही मला निमंत्रित केलेलं होतं आणि त्या संमेलनामध्ये सुद्धा बोलत असताना मी काही कल्पना मांडलेल्या होत्या की जगामधले जे शिवप्रेमी आहेत त्या सगळ्यांनी एकत्रितपणे अजून काही काम केलं तर चांगलं होईल. आणि मला इथे सांगायला आनंद होतो की त्या विषयामध्ये श्री विजय पाटील जे सॅन फ्रान्सिस्को इथे असतात त्यांनी सर्व जगातल्या शिवप्रेमींचा एक उत्सवसुद्धा सॅन फ्रान्सिस्कोमध्ये घेतला आणि त्यामधून लहान मुलांपर्यंत सगळीकडच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य किती विराट आहे त्याची माहिती द्यायला सुद्धा त्यांनी सुरुवात केलेली आहे. पुण्यामध्ये हे संमेलन होत आहे आणि पुण्यातले सगळे वाचक श्रोते हे चोखंदळ आहेत, पुणेकरांचं बारीक लक्ष असतं. पण मला याची खात्री आहे की हे संमेलन पुण्यातच का असा प्रश्न पुणेकरांना अजिबात पडणार नाही, कारण ज्या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद लाभलेले आहेत असं हे पुणे सांस्कृतिक राजधानी म्हणून महाराष्ट्रात आणि जगात सगळीकडे ओळखलं जातं. आणि त्याचबरोबर या विश्व संमेलनामध्ये आपण आदरातिथ्याच्या संदर्भामध्ये चांगल्या अर्थाने प्रसिद्ध आहोत. अशाला पुण्यात येणाऱ्या या सगळ्या साहित्यप्रेमींचं स्वागत आपल्याकडून चांगलं चोख पद्धतीने होईल अशी तयारी केली जाते. यासाठी अर्थातच मी मराठी भाषा विभागाचे जे मंत्री महोदय आहेत उदय सामंत, त्यांना या सगळ्या कामाच्या संदर्भातलं श्रेय देईन की ज्या धडाक्याने, ज्या झपाट्याने त्यांनी या काही दिवसामध्ये संमेलनाचं आयोजन सुरू केलेलं आहे आणि त्यांना मदत करणारी जी सगळी टीम आहे त्यांना सगळ्यांना तुम्हीही सहकार्य करावं आणि पुणेकरांनी प्रेमाचं सहकार्य करावं असं माझं आवाहन आहे. मराठी भाषा विभाग हे संमेलन झालं पुढे काय हा प्रश्न विचारला जातो, परंतु विश्व संमेलन भरवून विषय झाला, आता पुढच्या वर्षी संमेलन अशी मराठी भाषा विभागाची भूमिका नाही आहे. तर सतत मराठी भाषा आणि संस्कृती याच्यासाठी उपक्रम राबवले जाणार आहेत आणि त्या उपक्रमांमध्ये विविध देशांमध्ये काही समन्वयकांना सुद्धा जबाबदारी टाकलेली आहे. ती अर्थात अनौपचारिक आणि मानद आहे, म्हणजे त्याच्यात कुणाला मानधन दिलं जात नाही, परंतु या जबाबदारीच्या मध्ये या विश्व मराठी संमेलनाच्या संदर्भामध्ये अनेक विषयांवरती त्याचं नातं हे जोडलं गेलेलं आहे. या संमेलनामध्ये वाणिज्य तंत्र एक खुर्ची ठेवतोय, वाणिज्य तंत्र व्यवस्थापन ही सुद्धा शिक्षण मुलांनी घ्यावं यासाठी अनेक उपक्रम त्याच्यामध्ये राबवण्यात येणार आहेत. त्याच्यावर चर्चा आहेत, त्यामध्ये विद्यार्थ्यांची चर्चासत्र आहे आणि मराठी मुलांनी नोकऱ्यांपेक्षा उद्योग व्यापाराचं करिअर करावं याच्यासाठी सुद्धा नंतरच्या काळात मराठी विभागाकडून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. विविध परिसंवाद जे होणार आहेत त्या परिसंवादांच्या संदर्भात माहिती काल आपल्याला देण्यात आलेली आहे, त्याच्याकडे पण मी वळणार आहे, कारण शेवटी आपण जे साहित्य प्रेमी आहेत त्यांना या परिसंवादांमध्ये खूप आवड असते. प्रथमच विश्व मराठी संमेलनाच्या वतीने पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांना साहित्य भूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे आणि त्यावेळेला जगातले सगळे मराठी भाषेवर प्रेम करणारे मराठी जन उपस्थित असतील. हा जो आंतरराष्ट्रीय मंच केलेला आहे मराठी विभागाने, त्याच्यात जपान, युरोप, अमेरिका आणि आशिया खंडातील देश, मराठी भाषिक प्रतिनिधी आणि बृहन महाराष्ट्र मंडळ यांचे मिळून दोनशे मराठी भाषा व संस्कृतीवर प्रेम करणारे प्रतिनिधी जगातून येणारे आणि संमेलनाला साधारणपणे एक हजार साहित्यिक, एक लाख विद्यार्थिनी येतील, विद्यार्थी विद्यार्थिनी येतील आणि कर्तबगार मराठी व्यक्ती पण उपलब्ध असणार आहे. मराठी मराठी भाषेचे प्राध्यापक आणि त्यांनी केलेलं काम याची एक सुद्धा एक हे वेगळं व्यासपीठ दखल घेत आहे आणि पाचशे मराठी भाषा विषयाचे शिक्षक आणि प्राध्यापक संमेलनासाठी उपस्थित राहणार आहेत. याखेरीज आपले जे परिसंवाद आहेत वेगवेगळे, या संमेलनामध्ये. त्यात या संमेलनाचं उद्घाटन जे आहे ते सन्माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते केले जाते. आणि तुम्हाला कल्पना आहे की हे तिघही जण ज्यावेळेला माननीय eknathshinde मुख्यमंत्री होते त्यावेळेला सुद्धा पंतप्रधानांना भेटून आणि गृहमंत्र्यांना भेटून अभिजात भाषेचा दर्जा, उद्योगाची वृद्धी, त्याचबरोबर मराठी भाषेचे आपण सक्तीची केली मराठी भाषा सगळ्या शालेय इन्स्टिट्यूटमध्ये, त्याच्यामध्ये असणारे काही प्रश्न याच्यासाठी त्यांनी वारंवार केंद्र सरकारचं सहकार्य जे आहे ते घेतलेलं आहे. त्याखेरीज मराठी भाषा आतापर्यंतची जी संमेलनं व्हायची त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बेळगाव, कर्नाटक, विदर्भ मालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे ही एक कायमची ठरावातली घोषणा असायची. आणि दुसरी घोषणा असायची की अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळावा. तर ही दुसरी घोषणा जी आहे ती केंद्र सरकारने स्वीकारल्यामुळे आता अभिजात भाषेचं काम आपण कसं करायचं ही जबाबदारी मराठी भाषा विभागावर आलेली आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा ज्या सूचना असतील तर त्या पुणेकरांनी आणि साहित्यप्रेमींनी दिल्या तर ते चांगलं होईल. माझी मराठी भाषा अभिजात झाली याबद्दल काल आपल्याला कार्यक्रम पत्रिका दिलेली आहे, पण त्याच्यामध्ये ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, ज्ञानेश्वर मुळे, लक्ष्मीकांत देशमुख, रवींद्र सोहणे हे सगळेजण सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर साहित्य, मराठी साहित्य आणि स्त्रियांचं योगदान, मराठी साहित्य आणि स्त्री या विषयावरचा परिसंवाद होणार आहे. त्याच्यामध्ये माझ्यासोबत अन्य मान्यवर साहित्यिक आहेत आणि त्यामध्ये एक आपण ज्याला म्हणू की स्त्री स्त्रीवादी साहित्य आणि स्त्रियांचं साहित्य याच्या संदर्भातलं मुद्दे समोर येतील हे अपेक्षित आहे. एक जे आहे त्याच्यात मराठी महिला कायदा व महिलांना न्याय मराठी भाषेत, त्याच्यामध्ये सन्माननीय न्यायाधीश मृदुलाताई भाटकर, सन्माननीय निवृत्त न्यायाधीश साधनाताई जाधव या सहभागी आहेत. आणि मराठी भाषा आणि स्त्री साहित्यामध्ये अश्विनी भिडे, मनीषाताई पाटणकर म्हैसकर या सनदी अधिकारी, बालरंगभूमीवरच्या सुप्रसिद्ध साहित्यिक प्रतिभा मतकरी, फरिया शेख, डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो आणि त्याचं सूत्रसंचालन उत्तरा मोने करणार आहे. याखेरीज मराठीचं ग्रंथवैभव, मराठी भाषा आणि युवक, मराठी उद्योजकांचं चर्चासत्र, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यावरती खूप हल्ली चर्चा होते, त्या संदर्भातही अच्युत गोडबोले, अभिषेक सूर्यवंशी, अद्वैत खरे, देवदत्त भिंगारकर यांचा मांडणी होणार आहे. एकाच वेळेला एक मुख्य सभागृहाच्या बरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुख्य मंचासोबतच प्र के अत्रे सभागृह कार्यक्रम अँफी थिएटरमध्ये आणि बालगंधर्व रंगमंदिर इथे सुद्धा कार्यक्रम होणार आहे. आपण जेव्हा हे बघतो सोशल मीडिया, त्याला छोटे छोटे व्हिडिओ शॉर्ट्स म्हणून आलेले असतात आणि त्याच्यामध्ये अनेक मुलं, त्यांना दोन दोन तीन तीन लाख प्रेक्षक आहेत आणि ऐकणारे आहेत आणि काही विनोदी असतात, काही ज्याला आपण इन्फ्लुएन्सर म्हणू, त्याच्यामध्ये अथर्व सुदामे, रचना रानडे, पवन वाघुळकर, शार्दूल कदम, अरुण प्रभुदेसाई आणि सुनंदन लेले या समाज माध्यमांवरील प्रभावी व्यक्तिमत्व हा सुद्धा परिसंवाद होणार आहे. मला असं वाटतं की तुम्ही जे काम करता आहात पत्रकार, तर तुम्ही सुद्धा इन्फ्लुएन्सरच आहात. वेगवेगळ्या विषयावरती तुम्ही ज्या बातम्या देत असता त्याचा काय परिणाम होत असतो हे आपण स्वतः पाहत असतो. तर ही तरुण पिढी इन्फ्लुएन्स करायचा, प्रभाव टाकायचा जे प्रयत्न करते तो सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच असा साहित्याच्या क्षेत्रामध्ये उलगडला जाणार आहे. तसंच न्याय पाहिजे मराठी भाषेत, महिलांना न्याय हवा, कायद्याच्या बद्दलचा सुद्धा हा मराठी भाषा आणि असा परिसंवाद हा सुद्धा पहिल्यांदाच होतोय. याखेरीज चांगल्या प्रकारचा कलाविष्कार आपल्याला पाहायला मिळणारे महेश काळे, अभिजित स्वरसंध्या, तसंच महाराष्ट्राची महासंस्कृती रत्नकांत जगताप, अवधूत गुप्ते, वैशाली सावंत, स्वप्नील बांदोडकर, तसंच कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि यासोबतच खाद्यदालनं सुद्धा उपस्थित राहणार आहेत. जुनी पुस्तकं कोणाकडे असतील, पुण्यामध्ये अनेकांनी संग्रह केलेला असतो, तर ती जुनी पुस्तकं त्यांनी घेऊन आले तर ती नवीन पुस्तकं देणारे काही त्याच्या संदर्भामध्ये एक दालन आहे आणि ते दालनसुद्धा या संमेलनामध्ये असणार आहे, ज्याच्यात जुनी पुस्तकं दिल्यावर नवीन पुस्तकं मिळतील. त्याच्यामुळे त्याच्यातसुद्धा नक्की साहित्यप्रेमींना ते आवडेल असं मला वाटतं. आज मला इथे आपल्याशी संबोधित करायला बोलावलं. अनेक विषयांवरती आपला चांगल्या प्रकारचा जिव्हाळा आहे आणि मी जरी इथे पीठासीन अधिकारी किंवा प्रिसाइडिंग ऑफिसर नसले तरी ज्यावेळेला मी आपल्याला विनंती करते ते राजकीय प्रश्नाचं उत्तर नाही देता येणार, त्याला तुम्ही शंभर टक्के सहकार्य करत असता. त्यामुळे या विश्व मराठी संमेलनाच्या आजच्या कार्यक्रमाच्या संदर्भात केलं त्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न किंवा सूचना असतील तर त्या तुम्ही जरूर करा असं मी या ठिकाणी सांगते आणि माझं निवेदन संपवते. श्री श्यामकांत देवरे इथे आलेले आहेत, ते मराठी भाषेचे संचालक आहेत आणि ते आमच्याबरोबर धुळ्याला अंमळनेरला जेव्हा साहित्य संमेलन झालं त्यावेळेला असा प्रश्न तयार झाला होता की सरकारी वकील म्हणून कोण बाजू मांडणार, तर त्यावेळेला मग सरकारी वकील म्हणून बाजू मांडत असताना मला सरकारची साक्ष घ्यायची होती, तर सरकारकडून उत्कृष्ट कोण माहिती दिली त्यावेळेलाच मी देवऱ्यांचं नाव दिलं होतं आणि देवऱ्यांनी खूप चांगली बाजू मांडली की मोदी साहेबांनी पाहिली की नाही मला माहीत नाही, परंतु टाळ्यांचे कडकडाट मिळत होते. सरकारची बाजू त्यांनी सांगितली की सरकारने काय काय प्रयत्न केले. तर ते एक मराठी प्रेमी आहे, हे त्यांचं फार मोठं वैशिष्ट्य आहे आणि त्याच्यामुळे तेही आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. धन्यवाद. आपण विचारू शकता प्रश्न काय असेल.
तुम्ही सांगितलं की तुमच्या दशम्या मराठी साहित्यासाठी मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचे जे पंतप्रधानांनी त्यांना ऑफिसर दिला आणि मराठी भाषा दर्जा मिळाला. त्याचबरोबर तुम्ही पहिल्या बाबतीचा उल्लेख केला होता की जळगाव, जाधव आणि जाधव असेल असं. सो त्या अनुषंगाने विश्व मराठी साहित्य संदर्भात काही ठराव घेतला जाणार आहे का आणि तुमचा तुम्ही काय बोलता?
एक तर असं आहे एक तर असं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये साहित्यप्रेमी आणि स्वतः लेखक जेव्हा बोलतात त्यावेळेला त्यांचा समग्र आढावा घ्यायचा प्रयत्न असतो, अनेक विषयांचा आढावा घेतला जातो. परंतु या संदर्भामध्ये काही आपल्याला असं वाटलं की कार्यकारिणीमध्ये किंवा त्याच्या संयोजन समितीमध्ये, तर तुम्हाला दुसरी कल्पना आहे चांगली की स्वतः फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, हे सगळेजणच या संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नावरती अतिशय जाज्वल्य भावना सर्वांची आहे आणि त्यामुळे याबद्दल काही उल्लेख जरूर होईल मला अशी खात्री वाटते. परंतु आपल्या सर्व साहित्यप्रेमींची इच्छा आहे आणि शासनसुद्धा त्याबद्दल सकारात्मक आहे, त्यामुळे त्याबद्दलची भावना जी आहे ती लक्षात घेऊन कार्य होईल एवढं मी सांगू शकते त्याबद्दलचे.
काही सुरुवातीला आपण पाहतो काळ बदलला, साहित्यात बदलत्या काळाचे प्रतिबिंब आणि महिलांच्या ज्या काही समस्या आहेत त्याचंही प्रतिबिंब वेळोवेळी काळानुसार आलं. पण किती काळ बदलला तर महिलांचे प्रश्न सुटलेले दिसत नाही. तर या अनुषंगाने काय व्हायला पाहिजे आणि काय शक्य आहे तुम्हाला काय सांगा?
महिलांचे प्रश्न विशेषतः कौटुंबिक आणि सामाजिक हिंसाचाराबाबतचे जे प्रश्न आहेत किंवा समाजाकडून बघताना जो दुजाभाव केला जातो तिच्याकडे, ते प्रश्न अजूनही तसेच आहेत. पण याला एक कारण म्हणजे ज्याला स्त्री पुरुष समानतेचा निर्देशांक पाहिला जातो, ज्याला जेंडर पॅरिटी इंडेक्स असं नाव आहे, आणि तो जगामध्ये जेव्हा त्याचं चर्चा केली जाते तर एक असं दिसते की सगळ्या जगामध्ये समान दर्जा मिळायला एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष अजून लागते. त्या मानाने अजून थोडीच वर्ष झाली तसं मला वाटतं. कारण बदल अठराशे अठ्ठेचाळीस साली आपण सुरू म्हटलं की पहिली शाळा झाल्यावर सुरू झाला, तर आज आपण बघतोय की शिक्षणाबरोबर पर्यटन, बँकिंग, उच्च शिक्षण, वैद्यकीय व्यवसाय, लेखन अशा अनेक क्षेत्रांच्या मध्ये महिला पुढे गेलेल्या आहेत. इतकंच नव्हे तर शिक्षणाच्या मधला जो निर्देशांक आहे स्त्रियांचा, तो तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल एखाद्यास, पण एक हजार पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांची शक्य संख्या उच्च शिक्षणामध्ये one one thousand point zero three आहे, म्हणजे स्त्रिया पुढे आहेत. आणि अनुसूचित जाती जमातीच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचा शिक्षण निर्देशांक पण अनुसूचित जाती जमातीच्या पुरुषांपेक्षा पुढे आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पॉईंट झिरो थ्रीने मागे आहोत, पण म्हणजे आपण एक हजारच्या तुलनेमध्ये नऊशे नव्याण्णव पॉईंट सत्त्याण्णवला आहोत. त्यामुळे उच्च शिक्षणामध्ये स्त्रियांची संख्या पुढे असली तरी बाकीच्या प्रश्नांसाठी अंमलबजावणीच्या यंत्रणा मजबूत होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रशासनातल्या व्यक्ती, अंमलबजावणी करणाऱ्या व्यक्ती यांच्या भूमिका बदलल्या पाहिजेत. आणि मुळामध्ये स्त्रियांचा प्रश्न हा स्त्रियांचा नाहीच आहे, तर अत्यंत दुजाभावाने आणि अन्यायकारी वागणाऱ्या पुरुषांचा तो प्रश्न आहे असं माझं मत आहे. त्यामुळे त्याच्यात बदल होण्यासाठी प्रयत्न जेवढे होतील तेवढं चांगलं आहे आणि तो प्रयत्न आमचा चालू असतो.
जगभरामध्ये मराठी भाषिक लोक अनेक आहेत. हे तर विश्व साहित्य संमेलन आहे. तुम्ही म्हटलं दोनशे प्रतिनिधी बोलवले, पण अनेक ठिकाणी ही जे मराठी भाषिक लोक आहेत त्यांच्यापर्यंत मराठी भाषा आतापर्यंत पोहोचलेली नाही. म्हणजे मराठीच आहेत जन्माने, पण तरी सुद्धा ते तिकडे त्यांचे आईवडील गेल्यामुळे ती जी मुलं आहेत ती मराठी बोलत नाही. तर त्यांना मराठी बोलतं करण्यासाठी शासनातर्फे काही या संमेलनाच्या माध्यमातून काही प्रयत्न वगैरे कोण करणार का?
खूप छान प्रश्न विचारले तुम्ही. याच्यामध्ये मी दोन तुम्हाला इनिशिएटिव्ह या दोन लोकांनी जे प्रयोग प्रत्यक्षात केलेत आणि काम चालू आहे. एक सारखी मागणी होते, विश्व मराठी संमेलनात पण झाली होती, की दुबई आहे, अमेरिका आहे, युरोप आहे, जपान आहे, इथे मुलांसाठी मराठी मुलांना शिकता यावं तिथे म्हणून त्यांच्या शाळेच्या सोबत शनिवार रविवारी मराठी शाळा चालवल्या जातात आणि तिथे ती मुलं सातवीपर्यंत शिकलेली पण आहेत अनेक मुलं जी आहेत ती, पण त्याचं प्रमाणीकरण झालेलं नाही आहे. म्हणजे जपानमध्ये जो मराठीचा अभ्यासक्रम शिकवला जाईल तोच सॅन फ्रान्सिस्कोत शिकवला जाईल असं नाही आहे. तर आमचे सहकारी रत्नाकर उर्फ शिरीष फडतरे आणि माझं डॉक्टर गोसावींशी पण बोलणं झालं पुणे विद्यापीठामध्ये, तर त्या दृष्टीने जगामध्ये कुठेही मराठीचं शिक्षणाचं जे लोक प्रयोग करतायत त्यांच्या तिथल्या स्थानिक मुलांना शिकवण्यासाठी म्हणून, तर त्या सगळ्याच्या मध्ये कितवीपर्यंत जसं हिंदीची परीक्षा असते प्रथमा, द्वितीया, तृतीया, तशा प्रकारने मराठी भाषेच्या परीक्षांचं कोडिफिकेशन करायचं आणि ते विद्यापीठाच्या मार्फत पुणे विद्यापीठाची करायची तयारी आहे. त्यामुळे या संमेलनामध्ये जे मराठीचं प्रशिक्षण घेणाऱ्या संस्था आहेत परदेशामध्ये त्यांच्याबरोबर याच्यासाठी वेगाने काम करता येईल. दुसरा जो इनिशिएटिव्ह म्हटलं मी तुम्हाला पुढाकार, सिल्क नावाचं म्युझियम म्युझियम आहे, एक सिल्क नावाचं संस्था आहे अमेरिकेमध्ये, तिथे भारतीय भाषांमध्ये शिकवणारे पालक येतात आणि आपापल्या मुलांच्या बरोबर इतर मुलांना भारतीय भाषा शिकवतात. त्याच्यामध्ये आता माझी सून, ते लोक मराठी प्रशिक्षक म्हणून काम करतायत आणि ते मराठी प्रशिक्षणातून मग ती मुलं सांस्कृतिक कार्यक्रम करतात, प्रार्थना म्हणतात, पुस्तकं वाचायचा प्रयत्न करतात. तर हे काम सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे. दुसरं, लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम अलीकडे थोडं सोपं झालं आहे, विशेषतः कोविडनंतर, आणि ते म्हणजे ऑनलाईन संमेलनं भरपूर होत आहे. त्यामध्ये मध्यंतरी पुण्यात सुद्धा काही लोक टीचिंग क्लास घेतात, तर त्यांनी मला नरसिंह जयंतीच्या दिवशी जगात कुठे कुठे नरसिंहाची मंदिर आहेत त्याचं मला त्यांनी व्हिडिओवरून दर्शन करून घेता आलं. तर आणि बी एम एम जे आहे बृहन महाराष्ट्र मंडळ अमेरिकेतलं, त्यांनी जेव्हा ऑनलाईन मिटिंग घेतली होती तर जवळजवळ दोन लाख लोक त्या ऑनलाईन मिटिंगला जमा झालेले होते. त्यामुळे आणि हे प्रोग्राम सगळे रेकॉर्ड करतात लोक. माझी संयोजकांनाही विनंती राहील की ट्विटर हँडलवरती आणि हे जर का काही प्रोग्राम लाईव्ह राहिले यूट्यूबवरती तर असणारच आहेत, तर ते त्यांना पाहिजे त्यावेळेला बघू शकतात, जोडले जाऊ शकतात. आणि तीन चार बाकीचे संस्था आहेत की ज्या व्हॉट्सअपवरती आमच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यात त्यातल्या महिला पुरुष सातत्याने आमच्या संपर्कामध्ये असतात आणि एकमेकांची माहिती एकमेकाला आदान प्रदान करत असतात.
काही का असर संस्थेचा अहवाल आलेला आहे, असर संस्थेचा हे असर
काय?
असर असर संस्था.
संस्था या संस्थेचा अहवाल आला, त्याच्यामध्ये तीन मुद्दे हायलाईट झाले.
हा, असर संस्था. हा,
पहिला मुद्दा असा आहे की गेल्या दोन वर्षामध्ये सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा जो टक्का आहे तो तब्बल साडेसहा टक्के घसरलेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की अनेक विद्यार्थ्यांना मराठी वाचता येत नाही, आठवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मराठी वाचता येत नाही. आणि गणितीय क्रिया असतील किंवा अन्य गोष्टीमध्ये दोन हजार अठराच्या तुलनेत जरी आता केली तरी आपली पिछाट आहे. अशा परिस्थितीमध्ये मग या सगळ्याकडे आपण हे साहित्य संमेलनाचं धोरण कसं पाहतोय हा मला प्रश्न.
साहित्य उलट संमेलन भरवून पालक आणि समाजामध्ये जागृती होते. पण असरचा अहवाल जो आहे तो मी स्वतः जवळजवळ दहा वर्ष फॉलो करते. म्हणजे दरवेळेला असरचा अहवाल आला की मी तो सभागृहामध्ये, आता उपसभापती असताना मी स्वतः मांडत नाही, पण मी स्वतः तो व्यासपीठा सभागृहामध्ये वाचायचे आणि त्याचे निष्कर्षाबरोबर शिक्षण मंत्र्यांच्या समोर लक्षवेधी लावत होते. आता निर्देश देऊ शकते मी, आणि त्यामध्ये दादा भुसे आमचे जे आहेत त्यांच्याचकडे तो शालेय शिक्षण विभाग आहे, तर असरच्या अहवालाची दखल घेऊन शालेय शिक्षण विभागाने त्याच्यावरती कार्यवाही अहवाल करावा आणि ते काम पुढे करावं असं माझं त्यांना सांगणं असेल. पण असर जे क ची संस्थेला पण कल्पना आहे की कोविडच्या काळामध्ये ज्या मुलांना कम्प्युटरचा ॲक्सेस नव्हता त्या मुलांना शाळापासून लांब राहावं लागलं. लॉकडाऊनमुळे बरीचशी मुलं गावी गेलेली होती, त्यांची शाळा होऊ शकली नाही.
आणि आपण आजही कोविड विसरलो असलो तरीसुद्धा जगामध्ये नंतर जो अभ्यास झाला त्याच्यामध्ये एखाद्या महायुद्धाचा परिणाम जसा पाच वर्ष राहतो तसं कोविडच्या परिस्थितीचा परिणाम पाच वर्ष राहील असं वारंवार त्याच्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्यासाठी म्हणून मुलांच्या संस्कार आणि त्यांना शाळा बाह्य जी मुलं आहेत त्यांना शाळेत आणण्यासाठी प्रयत्न फार आवश्यक आहेत. पण त्याच्यामध्ये समाजामध्ये पालकांचं सुद्धा महानगरपालिका बरंचसं प्रबोधन ठिकठिकाणी करत असते, परंतु सगळं बाहेरचं वातावरण पाहिलं तर मुलांना शाळेपेक्षा कमावणं ह्याचं त्यांच्या कुटुंबाचा दबाव असतो असं सुद्धा दिसतं. आणि थोडंसं असंही झालेलं आहे की मुलांनी अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून जेवढं पालकांना माहिती असायला पाहिजे, पालकच स्वतः खूप गरीब परिस्थितीतले असल्यामुळे त्यांना त्यांचा अभ्यास घेणं वगैरे होऊ शकत नाही, परंतु त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने प्रयत्न करावेत असं आमचा नक्कीच लक्ष राहील त्याच्यावर.
पास करण्याचा निर्णय होता, विद्यार्थ्यांना डायरेक्ट पास करायचा जो निर्णय होता तो पुणे
पुण्यामध्ये
राज्यभरात.
नाही नाही बाकीच्या ठिकाणी मुलांच्या शाळांच्या तर त्याला हे आहे ना, सूट आहे ना, सवलत आहे ना त्यांना.
नाही नाही ताई, असा विषय आहे की आठवीपर्यंत मुलांना नापासच करायचं नाही, कारण गर्दी होते मुलांची म्हणून, तर आठवीपर्यंत ते जाऊ शकतात. पण आता जरी आठवीपर्यंत गेलं तरी ते शिक्षणच मुळात ते त्यांना काही येतच नाही, तरी आठवीपर्यंत गेलेली तर त्या दोन निर्णयांमुळे चुकलाय का असा, कारण परीक्षाच नाही आठवीपर्यंत.
तो निर्णय चुकलेला आहे, त्याच्यात काही शंकाच नाही आहे. पण ज्यांनी तो निर्णय घेतला त्यांना सरकारने आता नापास केलेला आहे त्या लोकांना, त्या मला नाईलाजाने तर राजकारण बोलावं लागतंय. तर त्यामुळे तो जो निर्णय घेतला, आता आम्ही शंभर वेळा सांगत होतो की असं डायरेक्ट पास्ता करू नका निर्णय म्हणून, परंतु तो झाला त्यावेळेला निर्णय. आणि त्याच्यामुळे असं वाटलं की मुलांवर जो लोड येतो त्याच्याशी तो अभ्यास करून घेतला जाईल. तर आता त्यांच्यासाठी आपल्याला विशेष प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून एक कमिटी असायची सगळी की जी तज्ज्ञांची कमिटी सरकारला शिक्षणाच्या संदर्भामध्ये सल्ले द्यायची. तर माझ्या माहितीप्रमाणे ती कमिटी सन्माननीय पुरके साहेब गेल्यापासून ती बंद झाली, ती बंदच आहे का आहे आता चेक करून आम्ही सांगतो त्याच्यामध्ये. पण असं आणि हे सगळे मुद्दे जे आहेत ते तुमची कन्सर्न अगदी योग्य आहे. पण शेवटी तुम्ही बघाल वाचन वाचनाच्या इथे सगळ्या मेळ्या मेळ्यामध्ये साधी साधी माणसं पण येऊन पुस्तकं आई वडील मुलांसाठी म्हणून घेत होते विकत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मराठी संस्कृती, मराठी भाषा जी टिकती आहे ती या गरीब मुलांच्यामुळे पण टिकते आहे, हे पण महत्त्वाचं आहे. त्यामुळे फक्त हे श्रीमंतांसाठीचं संमेलन नसतं, त्याच्यामध्ये जी बाहेरगावची मुलं येतात, इथली गोरगरीब मुलं येतात, त्यांनाही लक्षात येतं की आपल्याला जोडणारा दुवा आहे. त्या दृष्टीने हे म-, रिकामं मन असेल त्या मनाशी जोडून घ्यायला खूप चांगलं व्यासपीठ आहे.
मागच्या तुम्ही चुकल्या निर्णय म्हणताय, ते
आता तो सरकार त्याच्यामध्ये बदल करेल का आणि मुलांना?
आता हे सगळे प्रश्न जे आहे ना ते मी दादा भुसे आले की त्यांना सांगते, उत्तर द्यायला सांगते.
काही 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 परदेशी पाहुण्यांना आपण पंच्याहत्तर हजार रुपये प्रवास खर्च देतोय, तर साहित्य वर्तुळामध्ये चर्चा आहे की ही उधळपट्टी सुरू आहे असं.
नाही, असं आहे की कुठली गोष्ट आता आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे म्हटल्यावरती आपण अजून लोकां लायब्ररीजमध्ये अजून तिथल्या विद्यापीठांच्या मध्ये मराठी भाषेचं सुद्धा संवर्धन झालं पाहिजे किंवा इथे सुद्धा येणारे विद्यार्थी त्यांना फायदा झाला पाहिजे आपल्या इथला. त्यामुळे शेवटी सरकार जेव्हा निर्णय घेत असतं त्यावेळेला कुठल्याही गोष्टीला तर आपण सव्वीस जानेवारीला सगळीकडे वीज लावतो, मग आपण असं म्हणतो का की रोषणाई केली आहे उधळपट्टी म्हणून. त्यामुळे काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्या गौरवाशी संबंधित असतात, त्यामुळे त्याला उधळपट्टी म्हणता येणार नाही. याचं कारण असं की साहित्यिकांच्या ज्या अपेक्षा आहेत पुस्तकाच्या समृद्धीबद्दल, साहित्य संस्कृती मंडळाबद्दल, त्या आपण वाढवून दिलेल्या आहेत. त्याच्यासाठी पण निधी वाढवून देण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि तो निधी वाढवला जाईल. साहित्य संमेलनासाठी येणारे जे सामान्य साहित्य रसिक आहेत, तो आता दिल्लीमध्ये होणारे संमेलन, तो पण निधी वाढवून दिलेला आहे. त्याच्यामुळे निधीने काही होत नाही, निधीपेक्षा प्रेरणा असेल. मग तुम्ही बघतो की आपण एखाद्याला खूप बोलावलं प्रेमाने तरी ते लोक सभेच्या ऐवजी इथे तिथे फिरत बसलेले असतात. त्याच्यामुळे हे असे लोक नाही आहेत, हे वर्षानुवर्ष ज्यांनी मराठी साहित्यासाठी काम केले अशा प्रकारची समर्पित माणसं आहेत आणि ती अनेक वर्ष स्वतःच्या संस्थांमार्फत काम करतातच आहेत, म्हणून त्याची दखल म्हणून आपण त्यांना बोलावलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही फार शांततामय मार्गाने सहकार्य दिलं आणि छान छान प्रश्न विचारले, त्याबद्दल मी आभारी आहे.
काय राजकीय नका.
आता आपण फर्ग्युसनमध्ये आहोत, आपला कार्यक्रम आहे राजकीय, आपण दोन तारखेला बोलू ना संपल्यावरती, ठीक आहे. आणि उद्या आता आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री परवा, त्यावेळेला मिळेल तुम्हाला राजकीय बरंचसं, ठीक आहे. धन्यवाद सगळे. तुम्हाला आभार मानायचे का?
सर, आभार मान.
आभार.
ताईंनी आता सांगितलं ते अतिशय चांगल्या वातावरणात.